नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पवार आपल्या सर्वांचं Krushi Shastra या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. जर कपाशी पिकामध्ये तुम्ही तिसरी फवारणी करण्याचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. कपाशीमध्ये डोमकळी म्हणजेच अर्धवट उमललेलं फूल तुम्हाला दिसत असेल तर याचाच अर्थ तुमच्या शेतामध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. याच गुलाबी बोंडअळीच्या आणि रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी प्रोफेनोफॉस अधिक फेनप्रोपॅथ्रिन हे दोन घटक असलेलं कीटकनाशक पंचवीस मिलीप्रमाणे पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. जर तुम्हाला पिकाची वाढ नियंत्रित करून फुलधारणा आणि फळधारणा पाहिजे असेल तर यासाठी मेपिकॅट क्लोराईड हे घटक असलेलं फ्लॉवरिंग हार्मोन पंधरा ते वीस मिलीप्रमाणे पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यावं लागेल. आणि जर पिकाची वाढ नियंत्रित न करता फक्त फुलधारणा घ्याय पाहिजे असेल तर यामध्ये अमिनो ॲसिड अधिक व्हिटॅमिन हे दोन घटक असलेलं फ्लॉवरिंग हार्मोन पंधरा मिलीप्रमाणे पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्हाला घ्यावं लागेल. कपाशी पिकामधील बुरशीजन्य रोग जसं की कवडी रोग, करपा रोग आणि दह्या रोग यांच्या नियंत्रणासाठी सगळ्यात स्वस्त आणि मस्त असं बुरशीनाशक म्हणजे कार्बनडायझेप अधिक मॅन्कोझेब हे तीस ग्रामप्रमाणे पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. जर बुरशीनाशकासाठी तुमचं बजेट थोडं जास्त असेल तर यामध्ये टेबुकोनाझोल अधिक ट्रायफ्लॉक्सिस्ट्रॉबिन हे दोन घटक असलेलं बुरशीनाशक दहा ग्रामप्रमाणे पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे. या फवारणीतील कीटकनाशक, बुरशीनाशक आणि फ्लॉवरिंग हार्मोन हे अत्यंत प्रभावी आणि जास्त काळ पिकाला संरक्षण देण्याचं काम करते. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.